Audio Jungle. Audio Jungle.
सुकेवाडीत बैलपोळा ट्रॅक्टर व घोड्यांच्याही मिरवणुकीने साजरा. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर परिसरातील सर्वच कृषी राजांनी आपला बैलपोळा सण आज हनुमान मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा केला. यावर्षी पाऊस चांगला होत आहे, पीक पाणी बहरत आहे. श्रावण अमावस्या असल्याने आजच्या दिवसाला विशेष महत्त्व असते. शिवसांबा पाऊस दे, अन्नधान्यानं घर भरू दे, हीच विनवणी परिसरातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र अग्नेश्वर व श्री क्षेत्र शुक्लेश्वर यांना करत असतात. आज बैलपोळा सणात बैलजोड्या तर होत्याच, परंतु समवेत यांत्रिकरणाचा वापर वापर होत असलेले ट्रॅक्टर तसेच राजे महाराजे यांच्या कालावधीपासून उपयोगात येणाऱ्या पाच ते सहा घोड्यांचीही मिरवणूक काढण्यात आली होती. अतिशय उत्साहाचे वातावरण सर्वत्र दिसून येत होते. सदर बैलपोळा कार्यक्रमासाठी सुकेवाडी व खांजापूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनलचे मार्गदर्शक पत्रकार संदीप सातपुतेसह प्रतिनिधी पत्रकार लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतो.
तोया मारी पाहून की भल्या भल्याना घाम फुटतोया. तुम्ही नाहत आमचा सोडा, तुम्ही नाहत आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. ए, पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केलाय राडा. बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. जावा पायाला मिल्खा विसरून देह भान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. दमा तरी कोड तोडा, दमा तरी कोड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा, बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा, लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा, बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. गेल्या पिढ्यानपिढ्या परंपरागत चालत आलेला हा आमचा शेतकऱ्यांचा सण आज खऱ्या अर्थानं बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी म्हणावं लागेल. हा शेतकऱ्यांचा सण जो बैल आयुष्यभर या शेतकऱ्यासाठी राब राब राबतो आणि या शेतकऱ्याला मोठं करण्याचं काम ज्या बै- बैलाच्या नंदी बैलाच्या माध्यमातून होतं, त्या बैलाला नमन करण्याचं, त्याच्या समोर आज नतमस्तक होण्याचा हा दिवस खऱ्या अर्थानं आज आमच्या या सुकेवाडी खांजापूर परिसरामध्ये बैलपोळा आणि ट्रॅक्टर पोळा या शेतकऱ्यांच्या सर्व शेतकऱ्यांच्या सहभागातून अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला. खऱ्या अर्थानं आज बैलपोळ्याच्या निमित्तानं मी आमच्या सुकेवाडी खांजापूर परिसरातील व संगमनेर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा.